प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एरंडोली जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसल्याचं चित्र या निकालातून स्पष्ट झालं आहे. या गटात जयश्री तानाजी पाटील आणि स्नेहल उमेश मोरे यांच्यात थेट लढत झाली. भाजपकडून निवडणूक लढवलेल्या जयश्री तानाजी पाटील यांना आठ हजार नऊशे सहा मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या उमेदवार स्नेहल उमेश मोरे यांनी बारा हजार चौऱ्याण्णव मते मिळवत आघाडी घेतली. अखेरीस तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांच्या फरकाने स्नेहल उमेश मोरे यांचा विजय झाला. या जिल्हा परिषद गटात जयश्री तानाजीराव पाटील यांना भाजपकडून उमेदवारी देण्यास सुरुवातीपासूनच अनेकांचा विरोध होता. या विरोधातून गावोगावच्या गटतटांचे राजकारण अधिक तीव्र झालं आणि त्यातून तयार झालेले समीकरण भाजप विरोधात गेल्याचं चित्र दिसून आलं. याच कारणामुळे या निवडणुकीचा फटका भारतीय जनता पार्टीला बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. दरम्यान एरंडोली पंचायत समिती गणात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सचिन तवटे यांनी विजय मिळवला आहे. या गणात सुप्रिया तवटे यांनी सहा हजार चारशे छप्पन्न मते मिळवली, तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील यांना चार हजार एकशे अठ्ठावन्न मते मिळाली. अपक्ष उमेदवार साधना चंद्रकांत जाधव यांना चारशे सोळा मते मिळाली. अखेरीस सुप्रिया सचिन तवटे यांचा विजय घोषित होताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. तसेच सलगरे पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या उमेदवार सुजाता विजय पाटील यांनी विजय मिळवला आहे. या गणात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ललिता पांडुरंग कोरे यांना चार हजार एकशे चौऱ्याहत्तर मते मिळाली, तर सुजाता विजय पाटील यांनी पाच हजार सातशे एकोणतीस मते मिळवत आघाडी घेतली. निकालानंतर सुजाता पाटील यांच्या समर्थकांनी भव्य मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला.
सामान्य उमेदवारांना विजयी केले त्याबद्दल त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि हा विजय ऐतिहासिक आहे. मी वेळोवेळी सांगत होतो की हा ही जी निवडणूक आहे ती जी निष्ठावंत कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायावर चीड आहे आणि याचाच परिपाक म्हणून या निवडणुकीमध्ये ज्या मतदाराने आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मतधिक्याने, यापूर्वी कुठे सुद्धा एवढ्या मतधिक्यानं उमेदवार विजयी झाले नव्हते, त्यामुळे एवढं मतधिक्य दाखवून आमच्यावर जो विश्वास दाखवला खरोखर त्यांचा आभार मानावा तेवढा थोडा आहे. पण हा विजय आम्ही जनतेने दिलेल्या विश्वासाला पात्र राहून महेशदादा मोरे असतील, विजयदादा पाटील असतील, सुजाता पाटील असतील, सुप्रिया तवटे असतील, स्नेहलताई मोरे असतील, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवून मोठ्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, सामान्य मतदारांचा विश्वास ठेवला, तो तडीस नेण्यास आम्ही शंभर टक्के खात्री देतो आणि हा विजय सर्वसामान्य विजय हिताचाच असेल अशी मी ग्वाही देतो. आणि या निवडणुकीमध्ये सर्वच नेत्यांनी आणि जे बरोबरच्या कार्यकर्त्याने राजकारणात कोणताही अहंकार किंवा मीच चांगलं काम करू शकते, अहंकार पुसून टाकण्याचं काम मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीचा जो निकाल काय लागला एरंडोली जिल्हा परिषद गटाचा, ज्या सांगली जिल्ह्याचं लक्ष ज्या एरंडोली जिल्हा परिषद गटावरती होतं, काय होतं ही धाकधूक सर्वांच्या मनात होती, पण आम्हाला खात्री होती की आम जनता आमच्या बरोबर आहे आणि आम्ही जनतेच्या विश्वासावर हे धाडस केलं. आम्ही प्रत्येक घटकाला विचारून अर्ज भरला होता आणि सर्वांनी आम्हाला होकार दिला. त्यावेळेला आम्ही जनतेच्या दारात जर ज्यावेळेला गेलो त्यावेळेला जनतेने आम्हाला यस म्हटलं, होकार दिला आणि अर्ज भरा म्हणजे आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि अर्ज भरला आणि त्या अर्जाच्या जोरावर जनतेच्या विश्वासावर आज आम्हाला जनतेने जो विजय दिलाय तो विजय खरोखर आमचा नसून आज जनतेचा आहे. कारण या एरंडोली जिल्हा परिषद गटातील सर्व गावामधले पन्नास पन्नास साठ साठ वर्षाचे वाद वाद सोडून ही जनता आमच्या उमेद सामान्य कार्यकर्त्याच्या उमेदवारीसाठी एकवटली आणि.
या निवड या निवडणुकीत ज्यांनी मला सहकार्य केलं, जे माझे मी कार्यकर्ते म्हणणार नाही, माझे सहकारी मित्र, मी पहिला त्यांचा प्रथमतः आभारी मानतो. या निवडणुकीत मला आमचे नेते घोरपडे सरकार, विशालदादा पाटील, जयंतराव पाटील साहेब, मनोज बाबा, विश्वजित कदम साहेब, मोहन वनखंडे सर, आमदार इद्रिस नायकवडी साहेब यांनी जे जो विश्वास आमच्यावर दाखवला आणि आम्हाला उमेदवारी दिली त्याबद्दलही त्यांचा आभार मानतो. आणि हा लढा अगदी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा झाला, त्यात मला सर्व गावकऱ्यांनी, मतदारसंघातले सामान्य लोकांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून मी सर्वांचे आयुष्यभर काम करत राहीन, एवढंच सांगतो आणि मी थांबतो.
घासून नाही ठासून येणार आम्ही असं म्हटलं होतं. आणि जनतेच्या विश्वासाच्या जीवावर घासून नाही ठासून झालो आम्ही. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही एकसंघ राहणार आहोत. कुठल्याही प्रकारचे आव्हान आम्ही पेलणारी ही मंडळ सर्व मंडळी आहेत आणि आजच्या घोरपडे सरकार असतील, विशालदादा असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, त्या सर्वांच्या पाठिंब्याच्या जीवावर, तुमच्या सर्वांच्या जीवावर हा विक्रमी विजय आपण मिळवलेला आहे. असाच विजय आपण मिळवत राहूया आणि जनतेने दिलेली जी जबाबदारी आपल्यावर आहे ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. Thank you, धन्यवाद.
मुधोळे सरांनी तात्काळ या.
विकास सरकार सरपंच वरुण सचिव SANGLI जिल्हा परिषद निवडणूक सात कंदोळी अरविंद गोविंद सामने सांगली जिल्हा
एक मिनिट.
एकूण तेरा हजार तीनशे एकोणनव्वद. मिरज पंचायत समिती निर्वाचन गण एकशे सतरा दुधगाव स्नेहल सुरेश पाटील तीन हजार पाचशे सत्तावन्न, दळवी सुवर्णा तुकाराम दोन हजार सहाशे त्र्याण्णव, वरीलपैकी एक नाही एकशे पंचवीस, एकूण वैयक्तिक सहा हजार तीनशे पंच्याहत्तर.
ओ पुढे आहे की, पुढे आहे की तुम्ही?
मिरज पंचायत समिती निर्वाचन गण एकशे अठरा कवठेपिरान सतपाल अरविंद बळवंत.
हा उचला.
सांगली जिल्हा परिषद निवडणूक क्रमांक बावीस एरंडोली दोन हजार सहाशे.
अरे इकडे बघ की. वैताग आलाय, हात जोडून हात जोडून वैताग आलाय वहिनीला. तुम्ही तर बाप्पा ग्रुप बघा जरा, तात्याला हाक मार, तात्याला हाक मार.
तात्या, तात्या, ओ तात्या.
भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्री का.